अमरावती जिल्ह्यातील केकतपूर येथील सिद्धयोगी बाल हनुमान गौरक्षणाला नुकतीच गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा तसेच डॉक्टर सुनील सूर्यवंशी यांनी भेट दिली आहे. याप्रसंगी गोरक्षकाकडून त्यांचा सन्मान करण्यात आला.
यवतमाळ भारतामध्ये पहिल्यांदा गोकुंभाचं आयोजन महाराजजी पुढच्या महिन्यात करतायत. ते ऐकूनच मला खूप आनंद वाटला, आश्चर्य वाटलं की इतक्या वर्षात ही कल्पना कोणाला का नाही सुचली. आणि गोकुंभामध्ये महाराज सगळ्यांना बोलवणार आहेत आणि गोमाता ही राष्ट्रमाता झाली पाहिजे, हा ही जी मागणी आपण सगळ्या करतोय खूप लोकांच्या मनात आहे, आतमध्ये, आणि मला असं वाटतं ते महाराजींनी आज समोर आणलंय, याला सुद्धा आयोगाचा निश्चित सहकार्य याच्यात लाभेल. आयोग काय सगळे सगळे पब्लिकच ह्याच्याबरोबर, सगळी लोकच ह्याच्याबरोबर जुळतील असं मला वाटतं आणि या जागेवर ते होणार आहे त्याबद्दलही मी त्यांचं अभिनंदन करतो.
पंधरा फेब्रुवारी ते एकवीस पर्यंत.
पंधरा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये हे गोकुंभ आयोजित करत करण्यात येणार आहे. आयोग म्हणून सुद्धा मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी याच्यात पार्टिसिपेट व्हावं, आपला भाग द्यावा, तन मन आणि धन या तिन्ही पद्धतीने याला जुडावं. जय गोमाता.
जय गोमाता. जय.